राहुरी शहरामध्ये आज सकाळपासून आपली उत्स्फूर्त रॅली सुरू आहे. एकंदरीत मतदारांमध्ये काय प्रतिसाद आहे?
तर राहुरी शहरामध्ये आजपासूनच मी रॅली सुरू केली. 5 दिवसापासून माझे चिरंजीव आशिषजी कर्डिले आणि महायुतीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची राहुरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेरी घेतली आणि त्यामध्ये विशेष करून तरुण मित्र मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात. आणि आज जर फेरीमध्ये सांगायचं जर म्हणलं तर राजाभाऊजी शेटे असतील, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेंद्रजी थोरात साहेब असतील, आपल्या शहराचे अध्यक्ष साळवे साहेब असतील आणि दादासाहेबजी सोनवणे साहेब असतील आणि सर्व हाजी आपले रावसाहेबजी तनपुरे असतील आणि तालुक्याचे अध्यक्ष आपले सुरेशरावजी बानकर असतील, ह्या सगळ्या नेत्याच्या उपस्थितीमध्ये आज मोठ्या संख्येने फेरी फिरली आणि मतदारसंघाबरोबर जर पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण पाहायला मिळण्याचं होतंय. परंतु महिला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाल्यात आणि हे वातावरण पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण दिसतं. पण काही लोक दबावाखाली गेलेले पाहायला मिळण्याचं काम होतं. कारण मी पाहतो राहू शहरातल्या कुठल्याही तरुण मुलांनी असेल, मुलींनी असेल, जर कदाचित व्हिडिओ जर कदाचित ठेवला आणि स्टेटस जर ठेवलं तर त्याला लगेचच धमकी दिली जाते, दमदाटी दिली जाते. एक तरुणाने तर रामाचा मला वाटतं स्टेटस ठेवला होता, त्याला नगरपालिकेमध्ये तो टेलिव्हिजनवर नोकरीला असताना त्याला काढून टाकलं आणि त्याला धमकी देण्याचं काम केलं. काल 4 दिवसापूर्वी पाहिलं विठ्ठल आपल्या मंगल कार्यालयामध्ये हे आपण ज्या हिंदू सेनेने एक जनजागृतीची मिटिंग आयोजित केली होती, ती मिटिंगसुद्धा या गुंडशाही दादागिरी करणाऱ्यांनी राष्ट्रवादीचे जे काही कार्यकर्ते असतील त्यांनी मिटिंगसुद्धा उधळून देण्याचं काम केलं. म्हणजे याचा अर्थ त्यांना हिंदुत्वावर काही कुठल्या प्रकारचं प्रेम दिसत नाही, वाटत नाही, त्यांना इतरांचे मतं घ्यायचे, त्यामुळे यांना या गोष्टी काही कुठल्याच प्रकारचे मान्य होत नाही. आपण सांगितलं का कर्डिले साहेब तुमची गुन्हेगाराची यादी वाचवली जाते. हे जे काही गुन्हे होते हे राजकीय हेतूने गुन्हे काही झालेले आहेत आणि हे जे काही नेते आहेत त्या नेत्याने सुद्धा खोटे नाटे माझ्यावर गुन्हे दाखल केलेत. परंतु जेवढे गुन्हे आज ते वाचून दाखवतात त्या गुन्ह्यामध्ये एकाही ठिकाणी मला कुठल्याच प्रकारचा मला वाटतं सजा झाली नाही किंवा कारवाई झाली नाही. परंतु आता त्यांना दुसरा कुठल्या प्रकारचा काही मुद्दा नाही. आता राज्यामध्ये अनेक उमेदवार विधानसभेच्या निवडणुका करतात. विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्येक जो लोकप्रतिनिधी असतो त्याला वेगवेगळ्या आंदोलनाचे असतील, मोर्चाचे असतील, कधी कधी आपण मुळात आमचं आम्ही पाणी सोडलंय त्याचे सुद्धा गुन्हे आमच्यावर दाखल झालेले आहेत. त्यामुळे गुन्ह्या काय असा काही कुठल्या प्रकारचा विशेष नाही. नगर आपल्या राहुरी शहर आणि नगर तालुका आणि नगर पाथर्डी तालुका इथं प्रत्यक्ष ह्या जनतेने पाहिलं खरे गुन्हेगार कोण येतं, खरे गुंडशाही करणारे कोण येतं, दादागिरी कोण करणार येतं. आता याची लवकरच त्याचा पोलखोल मी करण्याचं काम निश्चितपणे करील याचा विश्वास आपल्याला या निमित्ताने देतो.